वन जमीन चराईसह इतर प्रलंबित मागण्यांकरिता धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने सुरत नागपूर महामार्गावरील महिर फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. मेंढ्यांसह महिला व हजारो मेंढपाळ बांधव रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते. जवळपास एक तासाहून अधिक महामार्ग रोखून धरल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनाची माहिती कळताच तहसीलदार, साक्री पोलीस व वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होत आंदोलकांशी चर्चा करत 10 जुलैला व्यापक बैठक घेऊन समस्या सोडवण्याचं आश्वासन दिल्याने रास्ता रोको आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आलं आहे. मात्र समस्या न सुटल्यास विधानभवनावर मेंढपाळांसह मोर्चा काढण्याचा इशारा धनगर समाज संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष रमेश सरग यांनी प्रशासनाला दिला आहे. मेंढपाळ बांधवांना वन जमीन चराईसाठी द्या, मेंढपाळांवर दाखल झालेले खोटे ॲट्रॉसिटीचे गुन्हे त्वरित मागे घ्या यांसह विविध प्रलंबित मागण्यांकरिता संघर्ष समितीच्या वतीने साक्री प्रशासनासह धुळ्याच्या वन विभागाला वारंवार निवेदन, आंदोलन करूनही समस्या सुटत नसल्याने आक्रमक झालेल्या मेंढपाळ धनगर समाज बांधवांनी मेंढ्यांसह हजारोंच्या संख्येने एकत्र येत नागपूर सुरत महामार्गावरील मयूर फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केलं आहे. यावेळी मेंढपाळ धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी पवन मराठे यांनी. समितीच्या वतीने सुरत बायपास महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं आहे. आपल्यासोबत काही मेंढपाळ बांधव आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, आपली काय मागणी, आपण काय आंदोलन केलं आहे?
धनगर समाज संघर्ष समिती धुळे जिल्हा अध्यक्ष रमेश भाऊ सरक व सर्व ठेलारी मेंढपाळ, सर्व गावातले कारभारी व सर्व आया बहिणी आज रस्त्यावर मेंढ्या घेऊन रस्त्यावर आलेल्या आहेत. यांचा मेन प्रश्न मेंढ्या चारण्यासाठी जे जंगल लागतं, जे वनजमीन लागती मेंढ्या चारण्यासाठी, जे पाण्यावर मेंढ्या जातात, त्या ठिकाणी आदिवासींनी जमिनी काढल्या आणि वारंवार आम्ही फॉरेस्ट खात्याला सांगत असतो का आमच्या मेंढ्या चारायची जमीन काढू नका, पाण्यावर जाण्यासाठी रस्ते बंद करू नका, तरीसुद्धा मेंढपाळांवर खोट्या अॅट्रॉसिटी दाखल करायची 10-10, 20-20 लोकांवर आणि मेंढपाळांना धमकावायचं, म्हणजे मेंढपाळ तिथं येणार नाही. पण मेंढपाळांनी जिद्द सोडली नाही. ही जमीन वल्लोपार्जी ही जमीन आम्ही मेंढपाळांनी सांभाळली आहे आणि ती त्यांच्याच हक्काची आहे. म्हणून शासनाला वेळोवेळ आम्ही कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, डेपो असेल, यांना सर्वांना आम्ही निवेदन देत राहतो. यावर्षी सुद्धा आम्ही गेल्या 4-5 दिवसामध्ये आम्ही निवेदन दिलं मेंढपाळांनी आणि तिथं आम्ही इशारा दिला, जर 4-5 दिवसामध्ये मेंढपाळांच्या समस्या जर नाही सुटल्या तर आम्ही रस्त्यावर उतरू. पण आम्हाला शासनाने बेदखल केलं, तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, त्यांनी आमची दखल घेतली नाही. म्हणून आमच्या आया बहिणीसहित आम्ही, बाया पोरांसहित आम्ही जीवन मरणाचा प्रश्न असल्यामुळे आम्ही रस्त्यावर मेंढ्या घेऊन उतरलोय. जोपर्यंत कलेक्टर आम्हाला लिखित देत नाही, मेंढपाळावरचे खोटे गुन्हे मागे होत नाही, तो शासन मेंढपाळांना जमीन भेटत नाही, तोपर्यंत आम्ही हा लढा सुरू राहणार आहे. इथून आम्ही उठणार नाही.
दादा, या आंदोलनात किती गावकऱ्यांचा
या गावामध्ये कमीत कमी साक्री तालुक्यामध्ये 28 मेंढपाळांचे गाव आहेत, तर 28 पैकी 22 गावांचा सहभाग इथं झालेला आहे. अजून काही लोक मेंढ्या घेऊन इकडे येत आहेत, म्हणून आम्ही रस्त्यावर बसलोय.
आपण वेळोवेळी शासनाकडे तक्रार केलेली आहे, आंदोलन केलं आहे, आज रास्ता रोको आंदोलन केलं आहे. आंदोलन करूनही आपल्या समस्या सुटल्या की पुढची भूमिका काय असणार आहे?
आंदोलन करून जर समस्या नाही सुटल्या तर ह्या मेंढ्या आम्ही शासनाच्या दरबारी घेऊन जाणार आहोत आणि शासनाला सांगू, या मेंढ्या तुम्ही सांभाळा आणि तुम्ही चारा. आमची सर्व बिडार मोर्चा घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिसवर जाऊ. कलेक्टर ऑफिसला न्याय नाही भेटला तर आम्ही विधान भवनावर, विधानसभेला, विधान भवनावर मोर्चा काढणार आहोत.
निश्चितचपणे जिल्हाधिकारी जोपर्यंत लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे. कॅमेरा पर्सन सुनील निकम, पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.